आपल्या देशाचं संसदेचं अधिवेशन सुरू आहे येत्या सोमवारपासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होईल गेले काही दिवस संसदेमध्ये कसं कामकाज सुरळीत चाललेलं आहे हे संपूर्ण देश पाहतोय छान देशाच्या महत्वाच्या विषयावरती चर्चा होते विरोधक आणि सत्ताधारी पक्ष विरोधक देशाच्या दृष्टीने महत्वाचे विषय तिकडे मांडतायत आणि सत्ताधारी सुद्धा छान त्याला उत्तर देत आहेत चित्र तिकडे दिसतय होत नाहीये महत्वाच्या विषयाला बगल देऊन नको त्या विषयाकडे चर्चा भरकटवली जाते आणि काही जे विषय जे इथे प्रकर्षाने घेतले जात आहेत विशेषतः हिंदुत्वाचा विषय गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशामध्ये सातत्याने हिंदूंवरती अत्याचार होत आहेत हल्ले होत आहेत तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल एक दोन तीन महिन्यापूर्वी बांगलादेशचा क्रिकेट संघ आपल्या देशात आला होता हिंदुस्थानात आला होता तेव्हा आदित्यने सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता कि के की जर बांगलादेशामध्ये हिंदूंवरती अत्याचार होत असतील तर अशा देशाच्या क्रिकेट संघाबरोबर आपण क्रिकेट खेळणं किती योग्य आहे साहजिकच आहे त्याला सत्ताधारी पक्षाकडनं काही उत्तर मिळालेलं नाही ते मिळणारच नव्हतं आता सुद्धा गेले काही दिवस मी पाहतोय आज मी तुम्हाला सगळ्यांना बोलवण्याचं कारण एवढं आहे की सातत्याने हे हल्ले सुरूच आहेत अगदी बांगलादेशामध्ये ही बातमी मार्च टाइम्सची आहे इस्कॉनचं केंद्र इस्कॉनचं मंदिर झालेलं आहे तरी आपण गप्पा आहोत त्यांच्या प्रमुख तिथल्या कोण जे असतात इस्कॉनचे त्याला अटक झाली तरी सुद्धा आपण गप्प आहोत हिंदूंवरती रोज अत्याचार होत आहेत तरी देखील हो। आपण गप्प आहोत मग आपले विश्वगुरु हे अत्याचार नुसतं पाहत का बसलेले आहेत माझी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना विनंती आहे तमाम हिंदूंतर्फे तर्फे की जसं आपण एका फोनवरती युक्रेनचं युद्ध थांबवलं होतं तसंच बांगलादेशमध्ये जे एका हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याबद्दल आपण काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे पावलं उचलायला पाहिजे कारण इथे नुसतं बटेंगे कटेंगे फटेंगे वटेंगे असं करून काही उपयोग नाहीये जिथे काही नाहीये तिकडे छाती फुगून दाखवण्यात काही अर्थ नाहीये पण जिथे अत्याचार होत आहेत त्यांना आपली धमक दाखवण्याची आज गरज आहे आणि त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत कारण काल आमच्या खासदारांनी माननीय पंतप्रधानांच्या भेटीची वेळ मागितली होती पण त्याला ती नाकारण्यात आली त्यांनी सांगितलं होतं की रिट्सर आपण जाऊन पंतप्रधानांना एक पत्र द्यावं आणि त्यांचं काय त्यांचे व्यास खूप आहेत त्यांना खूप खूप देशांवर फिरायचं असतं जगभर फिरायचं असतं भाषणं द्यायची असतात तर कदाचित त्यांच्या नजरेत बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवरचे अत्याचार लक्षात आले नसतील जसं मणिपूरचे आले नाही तसंच हिंदूंवरचे अत्याचार बांगलादेशात होत आहेत मंदिर जाळलं जाते आणखी काय काय होते संपूर्ण सगळ्या काय बातमी येत नाही तर केंद्र सरकारने तात्काळ काय पावलं उचलणार आहेत हे स्पष्ट केलं पाहिजे बाकीच्या चर्चा तुर्त एक दिवस बाजूला ठेवा आणि संसदेमध्ये बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवरती अत्याचारांबद्दल केंद्र सरकारची नेमकी भूमिका काय आहे आणि आपण काय पावलं उचलणार हो, आहोत कारण शेख हसेना इकडे आल्या त्या सुरक्षित आहेत त्या सुरक्षित आहेत कुठे कोणालाच माहिती नाही पण तिथे असलेले जे सारे गोरगरीब हिंदू आहेत ते मात्र रोज अत्याचार भोगत आहेत त्यांच्याबद्दल आपण काय करणार आहोत हे त्यांनी सांगायला पाहिजे आणि जसं बांग्लादेशामध्ये इस्कॉनचं मंदिर जाळलं मला खरं म्हणजे आश्चर्य वाटलं अर्थात सत्तापही आलाय दोन बातम्या कदाचित ही मंदिरे एवढी महत्वाची नसतील त्यांच्यासाठी पण ही कालची बातमी आहे सकाळमधली मंदिराच्या जमिनीवरती सिडकोचा डोळा एक कुळांचे भूखंड कोणाला मिळतात आता सध्या भूखंड कोणाला एक एकालाच मिळतात तर हा सुद्धा भूखंड जो आहे सिडकोचा हा सुद्धा त्यांनाच जाणार आहे का आणि मंदिराचा जो काही भूखंड आहे तो त्यांना जाणार आहे का दुसरं सामन्याची बातमी आहे ही सुद्धा मोठी बातमी आहे गेल्या ऐंशी वर्षापासून दादर रेल्वे स्टेशनच्या इथे असलेलं हमालानी बांधलेलं जो हमाल कष्ट करतो त्या हमानानी बांधलेलं मंदिर गणपतीचं हनुमानाचं हनुमानाचं हे भाजप सरकारने त्याला नोटीस पाठवली ती नोटीस माझ्याकडे आहे की तुम्ही रेल्वेच्या जागेवरती अतिक्रमण केले ऐंशी वर्षापूर्वी ऐंशी वर्षापूर्वीचं मंदिर हे पाडायला निघाले मग तुमचं कुठे हिंदुत्व कसलं हिंदुत्व आहे तुमचं आम्हाला तुम्ही जेव्हा प्रश्न विचारता तुम्ही हिंदुत्व सोडले तेव्हा तुम्ही काय सोडलेले आता दा तुम्ही आमच्या इथली मंदिरं वाचू शकत की तुमच्याच राजवटीमध्ये रेल्वे प्रशासन पाहताय तरी आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार ठिंपा आहे सिडकोच्या मंदिरावरती कोणाचा तरी डोळ्याच्या जमिनीवरती बांगलादेशामध्ये मंदिर जाळलं जाते हिंदूंवरती अत्याचार होत आहे तरी सुद्धा गप्प बसणाऱ्यांचं हिंदुत्व नेमकं त्याची व्याख्यान त्याचा आकार उपर तरी काय आहे हे मला एकदा त्यांच्याकडनं उत्तर मिळालं पाहिजे म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना बोललो कारण त्यांना आम्ही रिन्सर भेटीची मागणी केली होती ती त्यांनी दिली नाही म्हणून नायलादाने मला आपल्या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारला कालच मंत्रिमंडळामध्ये त्याच्यात पहिल्यांदा हिंदुत्वाचा मुद्दा त्यांनी घ्यावा आणि मग इलेक्शन मिशन इलेक्शन आहे ते त्यांना फक्त इलेक्शनपुरतच त्यांच्या हिंदुत्व बाकी का हिंदू त्यांना फक्त म्हणजे मत पाहिजेत का हिंदूंची हिंदू म्हणजे मत नाहीयेत हिंदूंना भावना आहेत त्याच्यामुळे वन नेशन इलेक्शन वगैरे ज्या काही गोष्टी आहेत यांचं हिंदुत्व फक्त इलेक्शन पुरतच मर्यादित आहे का हा सुद्धा प्रश्न आहे की हिंदू राहिले फक्त मतांपुरते एवढंच यांचं हिंदुत्व आहे का तर त्याच्यावरती त्यांनी बोललं पाहिजे बटेंगे हा नारा जो होता फटेके जो पटेके हा जो नारा होता तो केवळ निवडणुकीपुरता होता का कारण आता ज्या प्रकारे अत्याचार जे होत त्याच्याकडे दुर्लक्ष होतं मग तसंच माझं म्हणणं आहे की यांचं हिंदुत्व हे आहे फक्त हिंदूंची मतं पाहिजेत त्यांना भयभीत करायचं त्यांना घाबरवायचं त्यांची मतं घ्यायची आणि आल्यानंतर स्वतःच त्यांची आता मंदिर निघाले ती लोक मग यांचं हिंदुत्व कुठे आता कुठे गेले यांचं हिंदुत्व म्हणजे आता मंदिर कुठे सेफ आहेत अगदी बांगलादेशात पण नाही आणि आपल्या आप मुंबईत पण नाहीये मग एक आहे तो सेफ आहे ते कुठे मंदिर कुठे सेफ आहेत त्यांनी म्हटलेलं आहे की पंचवीस कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढलंय हे हिंदू इकॉनॉमी कालचीच एक बातमी आहे की महाराष्ट्र देशामध्ये बेकारी नंबर एक वर आहे ही कालची बातमी आहे आता त्याच्यामध्ये हिंदू आहेत की नाही हे कल्पना नाही पण मी फडणवीसांना आता याच्यात घेतच नाही कारण बांगलादेशाचा मुद्दा आहे आणि फडणवीसांना याबद्दल घेणार आहे की आपल्या मुंबईतलं मंदिर हे ऐंशी वर्षापासूनच हनुमानाचं मंदिर आहे हमालांनी कष्टाने बांधलेलं आहे तिथलं झाड बीड त्यांनी छान व्यवस्थित ठेवलेलं आहे असं मंदिर पाडण्याचा फतवा निघतोय रेल्वे खा, खात्याकडला तेव्हा पंडितृष्णचं हिंदुत्व काय करते भाजपचं हिंदुत्व काय करते आता थी थी ती बातमी आहे तिने बघितली काही कालची त्या पर्वाच्या सकाळमधली आहे की सिडकोच्या मंदिराच्या भूखंडावरती तुला डोळा आहे सिडकोचा आहे मंदिराच्या भूखंडावरती रामाचे मंदिर उभा करताना राम भक्त हनुमानाच्या मंदिर तोडताय नाही पण उद्धवजी त्या मंदिरा संदर्भात तुमची भूमिका काय तुम्ही काय करणार माझा नाही आता काय ना रेल्वे प्रशासनाला इशारा आम्ही काय फक्त इशारा देत राहायचं निकाल काय ईव्हीएमद्वारे तरी निवडणूक जिंकलेली आहे ना अधिकार त्यानं दिले अधिकार त्यानं दिले मग एवढंच जर का असेल तर का बसता तुम्ही मग माझं हेच म्हणणं ना की तुमचं हिंदुत्व हिंदू म्हणजे फक्त मत आहेत का हिंदुत्व म्हणजे फक्त मतांपुरतं बाकी आहे का तुमचं मग कसलं तुम्ही कटिंगे बटेके वगैरे करताय कशाला करताय कशाला हिंदू ने घाबरत आहे मला त्यांच्याकडनं पहिलं मत त्यांच्याकडनं नाही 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 मी आता याच्याबद्दल काही बोलणार नाहीये कारण एकदा ह्याच्याबद्दल ह्या निर्णयाबद्दल निवडणुकीच्या निकालाबद्दल लोकांच्या मनात एक घट्ट आहे जर का त्यांना असं वाटत असेल की लोकांनी खरंच त्याने मतं दिले तर पहिले त्यांची जबाबदारी आहे ते काय भूमिका घेतात त्याच्यावरती माझी भूमिका राहील पहिलं हे मी तुमच्या माध्यमातून या राज्य सरकारच्या आणि मोदींच्या सुद्धा लक्ष काढून देतोय की बांगलादेशात हिंदू सुरक्षित नाहीये माझ्या राज्यामध्ये हिंदूंची मंदिरं पाडली जातात अशा वेळेला ज्या हिंदूंच्या मतांवरती तुम्ही निवडून आलात त्या हिंदूंची मंदिरं वाचवण्यासाठी तुम्ही काय करणार हे मला पहिलं लक्षात उत्तर देऊन हिंदी बांगलादेशच्या पिछले कुछ दिनों से लगातार हम देखते आए हैं पढ़ते आ रहे हैं कि बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर अत्याचार होते जा रहे हैं खास कर दस पंद्रह बीस दिन पहले की एक खबर है जिसमें साफ साफ कहा गया है लिखा गया है कि वहां का स्कॉन का मंदिर जलाया गया, वहां के स्तौन के जो भी क्या कहते हैं उनको पूजा प्रमुख है उनको गिरफ्तार किया गया हमारे विश्वगुरु क्या कर रहे है? पिछले दो चार महीनों से वहां हिंदुओं के ऊपर अत्याचार चल रहे हैं वहां से स्टेट हसीना जी आप अपने देश में आई ऐसे मैंने सुना था पढ़ा था वो तो सुरक्षित है लेकिन बांग्लादेश में हिंदू असुरक्षित है तो जिस मोदी जी ने यूक्रेन का वॉर रुकवा दिया था तो वो हिंदुओं के ऊपर अत्याचार जो हो रहे हैं वो क्यों नहीं रुकवा क्या कहने वाले आप क्या भूमिका लेने वाले हैं तो पता चले तो इस देश के हिंदू जो है देख रहे हैं कि हमने वोट किया उनको आपको वोट किया है आप आप हमने तो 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 था कि तो किया काटे बताया बांग्लादेश हिंदू शपथविधी झाला वीस दिवस होता विस्तार अद्याप होत आहे महाराष्ट्रामध्ये अनेक गुन्हे वाढत आहेत अनेक दरोडे होत आहेत फक्त अजूनही त्यांच्यामध्ये मी काल बाकी पाहिल्या की याचे खासदार बोलणार त्याचे खासदार बोलणार म्हणजे हे फक्त कोडापोडीच राजकारण झालं यांचं हिंदुत्व वगैरे साफ छोटे यांना आणखी किती लाक्षीची बहुमत पाहिजे आणि मिळाल्यानंतर अजून का होतो नुसतं पक्षाचा विस्तार किंवा सत्तेचा विस्तार हेच तुमचं स्वप्न आहे का त्याच्यासाठी तुम्ही हिंदू नाव वापरताय का मला असं वाटलं की पहिलं त्यांनी या प्रश्नावरती किंवा या समस्येवरती उत्तर द्यावं पूर्ण देशातले नव्हे जगातले हिंदू मोदींकडे एका अपेक्षेने बघतायत आशेने बघतायत की आज बांगलादेशातल्या हिंदूंवरती ही परिस्थिती आली असेल तर इतरांची काय हालत आहे मी आता दुसऱ्या कोणत्याही विषयावरती बोलणार नाही मला आता फक्त बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंवरच्या अत्याचाराबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपलं हिंदुस्थान सरकार काय भूमिका घेणार आहे हे त्यांनी स्पष्ट <्याग> करायला पाहिजे सर तेवीस टक्के शपथविधी झाला आपण लवकरच शपथविधी झाला तर काय बोललं झालं बांगल्या देशामध्ये जे हिंदू अत्याचार होत आहे त्याच्याबद्दल नरेंद्र मोदींनी आपण काय करणार आहोत हे भूमिका त्यांनी स्पष्ट करावी महाविकास आघाडीवरचं ऐंशी वर्षापूर्वीच हनुमान मंदिर ते पाडणार आहे त्याच्याबद्दल त्याने उत्तर दिलं घेण्याचा प्रयत्न केला होता मात्र आता जी त्यांची भूमिका संशयास्पद नाही ही याला काही भूमिकाच म्हणत नाही मला असं वाटतं मी बोलले ते पुढेच आहे त्याच्यावरती त्यांच्याकडनं उत्तर येणं किती अपेक्षा करू याची मला काय आयडिया नाहीये तर त्यांच्याकडनं जर त्यांच्यात थोडं जर हिंदुत्व बाकी राहिलं असेल लाज लजा शरम हिंदुत्वावर त्यांच्या बाकी राहिली असेल तर भारतीय जनता पक्षाने आणि पंतप्रधानाने बांगलादेशात हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराबद्दल बोलावं आमच्याकडे जे दादर स्टेशनचं मंदिर पाहण्याचं तत्वा हा शब्द मी मुद्दा म्हणून वापरतो कारण तो भाजप सरकारने काढलेला आहे तो फतवा त्याच्याबद्दल त्यांनी बोलावं सिडकोचा डोळा तिथल्या मंदिराच्या जागेवरती आहे तो भूखंड कोणाला देणार आहे त्याच्याबद्दल बोलावं आणि मग त्यांनी आम्हाला हिंदुत्वात विचार उद्या उद्या